पडत आहे मस्त झमाझम पाऊस आणि आज पुन्हा मी इथे व्हॉइस ओव्हर करायला बसलेली आहे. तर आज आपण काय बनवणार आहोत, अगदी साधी सोपी रानभाजी, खूप साऱ्या विटॅमिननी भरलेली आणि फक्त पावसाळ्यात मिळणारी भाजी. मंडळी, तुम्हाला आवडते की नाही ते तुम्ही नक्की सांगा. याआधी आपण आपल्या चॅनलवर काटोलची रेसिपी म्हणजेच कंट्रोलीची रेसिपी टाकलेली आहे, पण ती जरा वेगळी होती. आता ही रानभाजी म्हटलं तर हिला आपण रानातल्याचप्रमाणे कसं खायचं किंवा कसं बनवायचं ते इथे बघणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे बरं का, आणि खायला तेवढीच टेस्टी लागते. आणि हो, काटोलच्या गुणांची तर विचारच विचारूच नका, कारण की त्याच्यामध्ये खूप सारे विटॅमिन आहे. मग बनवूया रानभाजी काटोल. त्यासाठी इथे काय, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी आवडते की नाही. चला तर मग बनवूया आपण काटोलची भाजी. बघा, इथे मी मस्त काटोल स्वच्छ धुवून घेतले आहे दोन ते तीन पाण्याने, कारण की बाजारातून आपण जेव्हा काटोल आणतो त्यावर थोडंसं हलकं हलकं ना त्यामध्ये माती वगैरे <coughs> माफ करा माती वगैरे लागलेली असते, ती स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि त्यानंतर इथे काय केलेलं आहे, मी त्याचं थोडंसं एक खालचा आणि वरचा भाग का कापून घेतलेला आहे आणि काटोल किडके वगैरे नाही आहे ना ते स्वच्छ बघून घेतले. त्यानंतर इथे मस्त कढई ठेवली, कढईवर ठेवली चाळणी आणि चाळणीवर काटोल सोबत दोन टोमॅटो आणि एक कांदा साल काढून मस्त दहा मिनिट त्याला वाफवून घेतलं. त्यानंतर ते काटोल पूर्णपणे जवळपास शिजलेच जातात, म्हणजे शिजलेच जातात. त्यानंतर इथे काय केलेलं आहे, मी घेतलेला आहे कांदा आणि ते जे टोमॅटो आपण शिजवायला ठेवले होते ते, हे जर तुम्ही खलबत्त्यात केलं ना तर ते खूपच छान वाटेल.
त्यामध्ये टाकून घ्या.
थोडीशी कोथिंबीर, लसूणच्या कळ्या आणि मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद, थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ. त्याऐवजी तुम्ही लाल मिरचीसुद्धा टाकू शकता. ते सर्व मिक्स करून म्हणजे वाटून घ्यायचं बारीक आणि छान यामध्ये मिक्स करून घ्या. बघा, ही आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे बरं का ही भाजी. अगदी रानातलं एकदम चविष्ट जेवण भाकरीसोबत, पोळीसोबत, शिळ्या चपातीसोबत किंवा भातासोबत तुम्ही खाऊ शकता. पण इथे मी त्याला हलकासा तेलासोबत तडका दिलेला आहे. तेलामध्ये टाकलेला आहे जिरं, लसणाच्या दोन तीन कळ्या बारीक करून. आणि आता आपली भाजी झालेली आहे तयार. जर तुम्हाला खायचं असेल तर नक्की खाऊन घ्या आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं का. आणि हो, नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी आवडते की नाही आणि तुम्हाला काय बघायला आवडेल. धन्यवाद. हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि घ्या खाऊन बरं का. आता ही रानभाजी आहे, बाजारातून जाण्याऐवजी एकदा तरी नक्की खा, कारण की याच्यामध्ये खूप सारे विटॅमिन असतात आणि आरोग्यासाठी ते खूपच चांगली असते. त्यामुळे रानभाजी ही नक्की खा बरं का. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.